नाशिक शहरामध्ये जी परवा रात्री जो इन्सिडेंट झालेला होता त्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. रायटिंग आणि अटेम्प्ट टू मर्डर या सेक्शन्सखाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आम्ही स्पॉटवरून पंधरा आरोपी जे दंगल करत होते त्यांना ताब्यात घेतलेलं होतं. त्याचबरोबर साधारण सत्तर मोटरसायकल्स आणि बाईक्स आम्ही ताब्यात घेतलेल्या होत्या की जे लोक सोडून पळून गेलेले होते, जे दंगल करणारी लोक होती ती. त्याचबरोबर आमचे जे अधिकारी अंमलदार स्पॉटवर होते त्यांनी ओळखलेले लोक जे आहेत ती साधारण चोपन्न पंचावन्न लोकांची नावं आम्ही एफ आय आरमध्ये टाकलेली आहेत. आणि याच्यानंतर जे पंधरा लोक अटक झाले तर त्या अटक झालेल्या लोकांना व कोर्टात हजर करण्यात आलं. त्यांची पोलीस कस्टडी काल आम्हाला मिळाली आणि त्याच्या इंट्रोगेशनमधून जे अधिक नावं येत आहेत तर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम चालू आहे. याच्यामध्ये जे ट्रस्टी आहेत ते तर ते मला एक दिवसापूर्वी भेटलेले होते आणि त्यांनी अशी भूमिका घेतलेली होती की हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे आम्ही ते जे काही स्ट्रक्चर आहे ते आम्ही आमचं आमचं काढून घेतो. आणि आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही तसं काढून घेताय तर आम्ही आमची काय हे नाही, तुम्ही काढून घ्या. त्यावेळेला त्यांनी कुठल्याही सुप्रीम कोर्टमध्ये ते गेलेले आहेत किंवा अशा प्रकारचं काही आहे काहीच सांगितलेलं नव्हतं. आणि त्या दिवशी रात्री जेव्हा घटना घडली तेव्हा दर्ग्याचे जे ट्रस्टी आहेत आणि काही प्रॉमिनंट समाजातली लोकं आहेत हे त्या ठिकाणी प्रार्थना करून ते स्ट्रक्चर काढून घेण्याच्या तयारीमध्ये होते. त्याच वेळेला त्यांना दुसऱ्या एका मॉबनी अपोज करून ही घटना घडलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं काही असतं तर त्या दिवशी त्यांनी जी आमच्याबरोबर मिटिंग केली तर त्यावेळेला त्यांनी ते सांगायला पाहिजे होतं, ते त्यांनी सांगितलं नाही आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी ती स्वतःहून आम्ही काढून घेतो अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. नाशिक शहरामध्ये ज्या दोन घटना घडलेल्या आहेत वर्षभरामध्ये, तर मागच्या घटनेमध्ये जी जुन्या नाशिकमध्ये झालेली होती आणि ही जी घटना आहे ती मुंबई नाक्याच्या हद्दीत झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मागच्या वेळचे पण जे त्याच्यामध्ये डोकी भडकवणारी लोकं होती त्यांना आपण आयडेंटिफाय केलेलं आहे आणि त्यांना आपण न्यूट्रलाइज केलं होतं. ह्या इन्सिडेंटमध्ये काही नवीन नावं आपल्याला समोर आलेली आहेत आणि ती आम्ही आता न्यूट्रलाइज त्यांना करतोय. त्यांच्यावर कारवाई होईल आणि पुढे ते पूर्ण सक्रिय राहणार नाहीत पुढे, याची आम्ही दक्षता घेऊ.
सर, तुम्ही म्हणाल की
आपल्या नाशिकमध्ये किंवा आपल्या समाजामध्ये काही लोक जे सामान्य नागरिक असतात किंवा जे गरीब लोक असतात तर त्यांची माथी भडकवण्याची कामं, त्यांची माथी भडकवून काहीतरी पेटवून द्यायचं आणि स्वतः बाजूला राहायचं अशा प्रकारचे उद्योग करत असतात. आणि याच्यामध्ये त्यांना आपण नेहमी त्यांना काउंटर करत असतो. म्हणजे जर एखादी इमर्जन्सी सिच्युएशन असेल तर त्यावेळेला करतो किंवा नॉर्मल वेळेला पण अनेक इमर्जन्सी सिच्युएशन्स अशा वेळेला ॲवर्ट होतात आमच्याकडून. तर अशा जे काही लोकं आहेत तर त्यांच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या कंटिन्यूस चालू राहतात आणि त्याच्यावर आता ह्या निमित्ताने ही जी काही घटना घडलेली आहे त्या निमित्ताने आपण त्यांच्यावर खूप स्ट्रॉंग कारवाई करू शकतो असा माझा विश्वास आहे. आम्हाला दोन तीन दिवसापासून इनपुट्स होते की काही लोक लोकांची माथी भडकवण्याची कामं करत आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही आमचा बंदोबस्त प्लॅन केलेला होता. एस आर पी एफच्या तीन कंपन्या आपण नाशिक शहरामध्ये बोलवलेल्या होत्या. त्याचबरोबर आमचं सर्व पोलीस दल हे अलर्टवर होतं आणि त्यामुळेच ज्या वेळेला इन्सिडेंट झाला त्यावेळेला आपण अतिशय क्विक रिस्पॉन्स आणि स्ट्रॉंग रिस्पॉन्स या ठिकाणी करू शकलो. तर ती जी लोकं आहेत की जी याच्यामध्ये लोकांना भडकवण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे, तर त्यांची काही नावं आम्हाला मिळालेली आहेत. त्याचबरोबर इतरही काही नावं असतील त्यांचा इन्व्हेस्टिगेशनमध्ये तपास करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, ही जी नावं आहेत.
ते जे इनपुट्स मिळाले होते दोन तीन दिवसापासून त्यावरच आपण वर्कआउट करून सगळी तयारी केलेली होती. आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स या ठिकाणी केलेले होते आणि हा जो काही आपल्याला इनपुट होता इंटेलिजन्सचा त्याच्यामुळेच आपण यशस्वीरित्या अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे सगळं काबूमध्ये आणू शकलो. कारण लोक जमा होणं, कुठे जमा होणं, काय होणं हा स्पेसिफिक इनपुट जरी आपल्याकडे नसला तरी अशा प्रकारची घटना घडणार आहे आणि कुठल्या बाजूनी लोक येणार किंवा कुठल्या एरियात जमणार अशी ढोबळ माहिती आपल्याकडे होती आणि त्याच मुळे आपण त्या माहितीच्या आधारच अधिक आधारेच आपण सर्व नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. याच्यामध्ये आपण जे चौदाशे ते पंधराशे लोकांना इतर अज्ञात लोकांना आपण आरोपी बनवलेले आहेत, तर ते कोण लोक होते, त्यांचा रोल काय होता याचा तपास चालू आहे. आमचा प्राथमिक फोकस जो आहे हा दोन गोष्टींवर आहे. एक तर याच्यामध्ये कोणी लोकांना भडकवलेलं आहे ते महत्त्वाचे लोक आणि त्याच्यानंतर कोण लोक या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी दंगलीत सहभाग घेतला. अशा प्रकारे दोन अँगल्सवर आम्ही काम करत आहे आणि लवकरच आपण त्याच्यामध्ये अरेस्टमध्ये आपण यशस्वी होऊ. साधारण चौदाशे पंधराशे लोक त्या ठिकाणी जमलेले होते. त्याच्यामधले ज्या वेळेला पोलीस त्यांना समजावायला गेले त्यावेळेला त्यांनी समजले नाही आणि त्यांनी दगडफेक चालू केलेली होती. पोलीसच्या तीन गाड्या फुटलेल्या आहेत. त्याचबरोबर एकवीस पोलीस अधिकारी आणि अंमलदार जखमी झालेले आहेत. तर याच्यामध्ये ज्या ज्या लोकांचा रोल आहे त्या जे लोक त्या ठिकाणी आलेले होते तर त्या ठिकाणची चौकशी चालू आहे. जे लोक त्या ठिकाणी बघ्याच्या भूमिकेत असतील किंवा जे लोक आजूबाजूला राहणारे असतील ज्यांचा काही संबंध नाही आहे, तर अशांना टार्गेट न करता जे खरोखर जे दंगेखोर आहेत किंवा खरोखर जे व्हायलन्समध्ये सहभागी होते अशांवर पोलीस डिपार्टमेंट कारवाई करत आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे नॉर्मल आहे, पण खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही त्या ठिकाणी बंदोबस्त ठेवणार आहे. एक दोन तीन दिवस बंदोबस्त त्या ठिकाणी राहील आणि स्थानिक नागरिकांना कुठलाही त्याचा त्रास होणार नाही किंवा त्यांच्या मुवमेंटला त्रास होणार नाही. अशा प्रकारे आम्ही फक्त बाहेरून कोण लोक येणार असतील तर त्यांना त्यांच्यापुरता आम्ही तो बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवणार आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स केलेल्या होत्या, लोकांना ताब्यात घेतलेले होते, जे क्रिमिनल्स होते किंवा जे आमच्यावर संशय होता त्याच्यामध्ये आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स केलेल्या होत्या आणि मला वाटते त्याच्यामुळेच हा जो काही इन्सिडेंट आहे हा ज्या प्रकारे तो पुढे डेव्हलप झाला असता तो डेव्हलप न होऊन द्यायला आणि तो वीक राहायला आम्हाला यश आलं.
म्हणजे बंदोबस्त
जी टीम जी आहे ती पोचलेली आहे त्या ठिकाणी आणि त्यांनी तिकडचे फॉरेन्सिक एव्हिडन्स गॅदर केलेले आहेत. त्याचबरोबर जे सोशल मीडियावर काही भडकवणारे जे पोस्ट होत्या किंवा जे सर्क्युलेट झालेल्या होत्या, व्हॉट्सॲप असेल किंवा सोशल मीडिया असेल, तर त्याचा आमचा सोशल मीडिया आमची टीम जी आहे ती मॉनिटर करत आहे. Local police station, crime branch या सगळ्याच्या टीम्स ॲक्टिव्ह आहेत इन्व्हेस्टिगेशनमध्ये, डिटेक्शनमध्ये आणि अरेस्टमध्ये. आम्ही हा जो काही तपास करतोय तो फक्त गुन्ह्याच्या जे गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत तर त्या लोकांवर आम्ही कारवाई करणार आहे. ते त्यांचा बॅकग्राऊंड काय आहे किंवा ते राजकीय आहेत किंवा नाही आहेत यांचा आमचा काही संबंध नाही. जर कोणी इन्व्हॉल्व असलं तरी आम्ही त्याच्यावर कारवाई ही करणार. ज्या लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे त्याच्यामध्ये काही रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहेत. पुढे पण आम्हाला आणखीन बरीचशी जी नावं मिळालेली आहेत तर तेही रेकॉर्ड त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड असलेले क्रिमिनल्स आहेत. आणि आज पण आमचे जे काही पोलीस कस्टडी आणि आमचे इंटरोगेशन चालू आहे त्यातूनही काही नावं पुढे आली, त्यांचाही क्रिमिनल रेकॉर्ड आहे.
सर,
मी जे लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहेत ते स्पॉटवर राईट करताना आम्हाला मिळून आलेले होते. इतर काही लोक जे आहेत ज्यांना आम्ही आणखीन आम्ही फक्त पंधराच लोक ताब्यात नव्हते घेतले, काही आणखीन चार पाच जण आमच्या ताब्यात होते पण त्यांचा त्यात सहभाग नव्हता, तर त्यांना आम्ही त्या ठिकाणून व्हेरीफाय करून सोडून दिलेलं आहे. पण जे आमच्यासमोर राईट करत होते किंवा जे आमच्यासमोर हिंसक कारवाईमध्ये सहभागी होते तर त्या लोकांना आम्ही फक्त अटक केली. हे जे दर्गाचे जे ट्रस्ट ट्रस्टी आहेत तर ते पण त्या ठिकाणी त्यांना समजवायला गेले होते की आम्ही आमच्या मर्जीनी हे बांधकाम काढून घेतोय आणि तुम्ही याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नका. पण त्यांनी पोलिसांवर आणि ट्रस्टींवर दोघांवर हल्ला चढवला आणि ही जी लोकं होती ही बाहेरून आलेली होती, आजूबाजूच्या परिसरातली, आणि ते स्थानिक परिसरातले लोकं त्यामध्ये नगण्य किंवा कमी होते. पर्यंत जी तपास आपण केलेला आहे त्यामध्ये विधी संघर्षित बालक जे आहेत ते आपल्याला मिळून आलेले नाही आहेत. पण जे बाईक्सवर आलेले, जे सत्तर बाईक्स आपण ताब्यात घेतलेले आहेत की जे लाठीचार्ज सुरू झाल्यावर त्या बाईक्स तिकडे टाकून पळून गेली, तर त्याच्या बाईक्सवर कोण आलेलं होतं आणि त्यांचे काय वय होती, मग ते सज्ञान होते की विधी संघर्षित होते, याच्याबद्दल आम्ही तपास करून पुढील कारवाई करतो.
काही वेगळ्या पोस्ट केल्या, त्यामुळे हा सगळा वाद निर्माण.
आम्ही कुठल्याही पॉलिटिकल अँगलनी तपास करत नाही, फक्त लीगल अँगल, जो लॉचा जेवढा अँगल आहे त्यांनीच हा तपास होईल आणि जे लोक त्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
ज्या लोकांना ताब्यात घेतलं.
शहरामध्ये कुठलाही तणाव नाही, फक्त शांतता आहे आणि पूर्ण हसत खेळत शहर पूर्ण चालू आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच सर्व जीवन जे आहे ते पूर्वपदावर आलेलं होतं. There is zero tension in city आणि कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम या ठिकाणी नाही आहे. सर्व याच्यामध्ये पोलीस पुढे होते, ते समजवायला जसे गेले, जसा मॉब हिंसक झाला तसे आम्ही त्यांना मागे घेतलं आणि आम्ही त्या मॉबला फेस केला. त्यामुळे ज्या काही इंजुरीज झालेल्या आहेत त्या पोलिसांना झालेल्या आहेत.
तणावपूर्ण.